नमस्कार मित्रांनो, आज आपण कारल्याची भाजी कशी करायची ते शिकणार आहोत. चला तर मग सुरू करूया. सर्वात आधी कारले स्वच्छ पाण्याने धुवून घ्यावे. त्यानंतर कारल्याच्या मधातून भाग करून कारले बारीक पद्धतीने कापून घ्यावे. इथे सर्व कारले आपल्याला कापून घ्यायचे आहेत. कारल्याचे कडूपण कमी होण्यासाठी त्यामध्ये 1 चम्मच मीठ घालूया आणि कारले फिरवून घेऊया. 5 मिनिटांसाठी ते साईडला ठेवून देऊया. आता सामग्रीकडे वळूया. एक कांदा बारीक चिरून घ्यावा. त्यानंतर एक टमाटर बारीक चिरून घ्यावे. 1 चम्मच जिरं घ्यावे. अद्रक लसणचा पेस्ट घ्यावा. एका प्लेटमध्ये तिखट, मीठ, हळद, जिरं पावडर, मसाला घ्यावे. इथे आपल्या कारल्याला 5 मिनिट ठेवून झालेले आहेत. मीठ टाकल्याने कारल्याला पाणी सुटतात, हे पाणी काढून टाकायचे आहेत. तेल आपले गरम झालेले आहे. जिरं टाकून देऊया. जिरं टाकल्यानंतर जिरे फुटायला लागले की त्यामध्ये एक कांदा घालावा. कांद्याला छान फिरवून परतून घ्यावे. कांदा शिजल्यानंतर त्यामध्ये अद्रक लसणचा पेस्ट घालावा. ते फिरवून घेऊया. ते फिरवून घेतल्यानंतर टमाटर टाकावे. ते टमाटरसुद्धा फिरवून घ्यावे आणि तेल सुटेपर्यंत शिजू द्यावे. ते टमाटरला तेल सुटलेले आहेत. आता इथे मसाले टाकून देऊया आणि ते मसाले फिरवून घेऊया. तुम्ही बघू शकता मसाल्याला तेल सुटलेले आहे. आता यामध्ये कोथिंबीर घालून ते फिरवून घेऊया. आता कारले टाकून ते कारले मसाले लागतपर्यंत फिरवून घेऊया आणि ते झाकून 10 ते 15 मिनिटांसाठी शिजू देऊया. मधोमध कारले फिरवत राहावे, जेणेकरून कढईला कारले लागणार नाही आणि जळणारसुद्धा नाही. इथे आपली भाजी रेडी झालेली आहे. चला तर मग जेवायला या आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.